तो जो मागे आपली पंधरा दिवसापूर्वी नगरपंचायतीमध्ये भाजपचे नगरसेवक आणि पदाधिकारी यांनी जो स्वच्छतेविषयी आवाज उठवला होता त्या संदर्भात आधी त्यांनी आमचा पहिल्यापासून असा आरोप होता की हे पूर्ण अपयशी ठरलेले आहे की आज सिद्ध झालेले आहे आज नगरपंचायतीच्या आवारात पूर्ण कचरा ठेवून त्यांनी संपूर्ण यांची अवेदना केलेली आहे या, के या संदर्भात आम्ही तो आपले समीर पेडणेकर होमटेक असोसिएशनचे मार्फत आणि त्यांच्या मार्फत आणि आम्ही भाजप नगरसेवक आणि भाजप पदाधिकारी मार्फत आम्ही तो मार मार आता चार पाच दिवसामध्ये पूर्ण आवार साफ स्वच्छता करून घेणे जबाबदारी आम्ही स्वीकारत आहोत हे करत असताना देवगड रामचंडे ज्या जनतेने आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगलं भरघोस असं यश दिल्याबद्दल दिलं आणि पाठीशी राहिल्याबद्दल आम्ही यांचा आता हे या संदर्भातले प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत घटनेतरी सांगितल्याप्रमाणे देवगड जामखांडे नगरपंचायतीचा जो अस्वच्छाचा तो प्रश्न आहे तो सोडवण्यासंदर्भात आम्ही पुढील चार पाच दिवसात त्याची पूर्ण कारवाई करणार आहोत जो नवीन जागेचा जो प्रश्न आहे तो आमचे नेते नितेजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे गटनेते आणि सर्व नगरसेवकांच्या मार्फत आपण देवगड जामसंडे दे शहरातच एक नवीन जागा बघितलेली आहे त्याची सगळी प्रक्रिया चालू आहे भविष्यात एक दोन ते तीन महिन्यात त्याची पूर्ण प्रक्रिया होऊन आपण चांगल्या तोपर्यंत जो कचरा देवगड जामशंभेच्या नगरपंचायतीच्या जो आवारात टाकून जो दुर्गंधी निर्माण करण्याचा जो प्रयत्न झाला आहे आणि अद्यापही त्याचा जो कचरा तिथून उठवण्यासंदर्भातही सद्यस्थितीत असलेलं प्रशासन आणि सत्ताधारी अपयशी ठरल्या कारणामुळे शेवट देवगड जामशंदीच्या जनतेचा विचार करता जो तिकडचा आता जो कचरा व्यवस्थापनाचा एक दोन तीन महिन्यापुरता तात्पुरच्या स्वरूपात मी माझी स्वतःची जागा विनामूल्य नगरपंचायतीच्या जा प्रशासनाला कचरा व्यवस्थापनासाठी देण्याचं ठरवलं असून आमचे नेते नितेजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढची वाटचाल आम्ही कचऱ्याच्या बाबतीत काही विषय जे प्रलंबित आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न आमच्या नगर सर्व नगरसेवक आणि भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांमार्फत केले जातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नगरपंचायतीमध्ये शहरी भागात जास्त मतदान हे देवगड रामसाने नगरपंचायती माननीय नारायणराव साहेब यांना झालं असल्या कारणामुळे देवगडच्या जनतेने जे सद्यस्थितीत असलेल्या सत्ताधाऱ्यांना त्याने त्यांची जागा दाखवून दिली आहे त्याने केलेला जो विकास कामांचा जो खेळखंडोबा आहे तो खेळखंडोबा आता थांबून आमची सर्व नगरसेवक हो भाजपचे भाजपचे पदाधिकारी आम माननीय नारायणराव राणेसाहेब पालकमंत्री रवींद्र साहेब आणि आमदार नितेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली देवगळ नामशनच्या सर्व जे पाण्याचा विषय असेल स्ट्रीट लाईटचा विषय असेल आणि जे स्वच्छतेचा विषय आणि विविध जी विकास कामं जी रखडली आहे त्या संदर्भात आता आम्ही पाठपुरावा करू भविष्यात तेवढंच आमच्या जनतेला या सगळ्या त्रासातून मुक्त करण्यासंदर्भातले सर्व निर्णय आता नगरपंचायतीच्या सर्व भाजपचे नगरसेवक हो। आणि पदाधिकारी घेतील एवढं सांगून